बुलेटिनच्या सुरुवातीला पुणेकरांसाठी एक मोठी आणि चांगली बातमी आहे, कारण तब्बल तेवीस दिवसांनंतर पुणे शहरातली कचरा कोंडी फुटली असं म्हणायला हवं, कारण मुख्यमंत्र्यांनी आज फुरसुंगीकरांसोबत बैठक घेतली. आपल्याला एक महिन्यांचा वेळ द्यावा, त्यात योग्य तो तोडगा काढू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी फुरसुंगीवासियांना दिलेलं आहे. त्यानंतर फुरसुंगीतल्या आंदोलकांनी कचरा विरोधी आपलं आंदोलन अखेर मागे घेतलंय. आजची बैठक पार पडल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय आश्वासन दिलंय ते जाणून घेऊयात.
नाही, मुळामध्ये ठीक ठीक चल मुळामध्ये गेले काही दिवस सातत्याने दोन गावांमध्ये ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो त्या दोन्ही गावातल्या गावकऱ्यांनी कचरा बंद आंदोलन पुकारल्यामुळे पुण्यातल्या कचऱ्याचा प्रश्न हा जटिल झाला होता. देवाची उरळी आणि फुरसुंगी या दोन्ही ठिकाणी हे आंदोलन सुरू होतं आणि त्यामुळे बरीच अडचण तयार झाली होती. आज त्या ग्रामस्थांसोबत आम्ही बैठक घेतली आहे. मुळामध्ये अनेक वर्षापासनं हा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित होता आणि यापूर्वी देखील बऱ्याच बैठका झाल्यामुळे ग्रामस्थांचा एक आक्रोश होता की दरवेळेस बैठका होतात पण या संदर्भातला कुठलाही निर्णय होत नाही. प्रामुख्यानं त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांच्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी चर्चा केलेली आहे. विशेषतः पुण्यामध्ये जास्तीत जास्त विकेंद्रित पद्धतीनं कचरा कसा जिरवता येईल या संदर्भातला एक बृहत प्लॅन आम्ही तयार करणार आहोत. त्याचप्रमाणे नवीन टेक्नॉलॉजीजचा वापर करून कशा प्रकारे आपण कचऱ्यावरची प्रक्रिया ही करू शकू त्या संदर्भातला प्लॅन आम्ही तयार करणार आहोत. ज्या आत्ता भरावभूमी क्षेपणभूमी म्हणून वापरल्या जात आहेत देवाची उरुळी आणि फुरसुंगीच्या जागा यांचं कॅपिंग आपल्याला कसं करता येईल त्या संदर्भातला प्लॅन आपण आपण तयार करणार आहोत. आणि म्हणून त्यांना मी या निमित्ताने विनंती केली की एक महिन्याचा वेळ त्यांनी द्यावा. या एक महिन्यामध्ये एक त्याचा नीट प्लॅन हा आम्ही तयार करून त्यांच्यासमोर मांडू आणि त्यांनी ज्या ज्या बाबी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्या सगळ्या बाबींचा त्या प्लॅनच्या माध्यमातून एक लॉंग टर्म सोल्युशन हे आम्ही निश्चितपणे मांडणार आहोत. त्यासोबत त्यांच्या अजून काही छोट्या मागण्या होत्या, विशेषतः त्या काळामध्ये ज्या लोकांना नोकऱ्यांवर घेतलं त्यांना टेम्पररी नोकऱ्यांवर घेतलं होतं, तर त्याला विशेष बाब म्हणून राज्य सरकार त्यांना कायम नोकरीमध्ये घेईल असं आश्वासन मी दिलेलं आहे. त्या ज्यावेळी संपूर्ण जी काही भरावभूमी क्षेपणभूमी आहे याचं कॅपिंग होईल त्यावेळेस त्या जमिनी आम्हाला परत करा अशा प्रकारची एक मागणी त्यांनी केली होती. मी त्यांना हे आश्वस्त केलं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळे अधिग्रहित जमिनी देता येत नाही, पण त्यातला काही भाग त्यांना कसा देता येईल किंवा त्यांना कसं कम्पन्सेट करता येईल या संदर्भात राज्य सरकार हे निश्चितपणे त्यातनं काही ना काही मार्ग काढेल. त्यासोबत तिथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तिथे दवाखान्याचा प्रश्न आहे, तिथल्या काही विकास कामांचा प्रश्न आहे, याला एक टाइम बाउंड अप्रोचमध्ये या गोष्टी देखील त्या ठिकाणी देण्यात येतील असाही निर्णय मी दिलेला आहे. आणि एक महिन्याच्या आत हा बृहत प्लॅन सगळा तयार करून आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत आणि त्यांना देखील विश्वासात घेऊन आम्ही हे काम करणार आहोत. ग्रामस्थांनी याला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे, त्यांनी आपलं जे आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे. आणि आता माझा प्रश्न असा असणार आहे की महानगरपालिका आणि राज्य सरकार मिळून आम्ही सगळे त्याच्यामध्ये पुढच्या महिन्याभरात एक चांगला नीट प्लॅन जो पुण्याच्या पुढच्या पंचवीस तीस चाळीस वर्षाचा कचऱ्याचा प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकेल अशा प्रकारचा प्लॅन आम्ही तयार करू आणि त्या प्लॅनच्या माध्यमातून त्यांना देखील विश्वासात घेऊन एका टाइम बाउंड पद्धतीनं हा प्लॅन आम्ही इम्प्लिमेंट करणार आहोत. मी ग्रामस्थांचे देखील आभार मानतो. वेगवेगळ्या पक्षाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आहे, त्यामुळे त्यांचे सगळ्यांचे अतिशय मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे आता याच्यात पुढाकार घेतलेला आहे आणि हे काम पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, मागच्या बावीस दिवसांपासून कचरा कोंडी असताना तुम्ही गिरीश बापट यांच्यावरती जबाबदारी.